तिथं तिथं पण सभा घेतली तुम्ही, तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
वाढत्या पसरू नका. तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथे पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येतं, ते फक्त माहिती द्यायला आलेत. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
पण मग तिथं आंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही केलं असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमचा
मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमचा
मनोज दादा आगे बढ़ो.
थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही, मराठी समाज दादांबरोबर आहे.
तुम्ही पहिल्या दिवसापासून बोलताय. अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट मी बोलतो, एकच minute, please please
आम्हाला हो.
हा काय माहिती दिली ते सांगा ना.
please please एक मिनिट,
शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहे समाजाचे तेच विचारतोय ना मी.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो तो
अरे ऐका हो तुम्ही, तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
बोलतायत.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच, जेवता जेवता इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या पोरात नाही येत.
पण काय चर्चा काय झाली, चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे. काहीच नाही, तेच मी बोललेलो होतं ते, काहीच नाही. चाल चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नाही पण नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
चोपन्न लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेची आहेत. कोपर्डीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतोय. फक्त बंदाराआड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराआडचा नाहीये.
नाही नवीन
ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, मला सांगा, नोंदी नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाणपत्र दिलेत, त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय?
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
आणि
नाही तोंडी सांगितलंय, पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत, अधिकृत नाही. मी त्यांना डाटा मागितला होता, त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू शकत.
मग त्यांनी काय तोंडी किती सांगितलंय?
नाही नाही नवीन तुम्ही म्हणले की नवं शिष्टमंडळ जुनं शिष्टमंडळ,
हा
तर नोंद थांबा.
मग ते ते काय नवं आणि जुनं काय फरक काय?
ते त्यांचे वैयक्तिक काही आले ते सकाळी,
नवीन एक आलं होतं, ते कुठलं शिष्टमंडळ होतं आपल्याकडे?
ते म्हणले नाव सांगू नका, साहेबाकडूनच चालते, तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याच्या.
ते नाव सांगू नका.
हेच हेच होतं त्यांचं बी, तेच त्यांनी तेच लिहून नेलंय. हे आता आले परवाचे हे साहेब, त्यांनी तेच लिहून नेलं. आता घेऊन येणार आहेत तेच घेऊन येणार आहेत. मला फक्त हा
वारंवार तेच तेच होत आहे. मनोजजी, मला की कंटाळा येतो या सगळ्या गोष्टीचा की तुम्ही वारंवार म्हणतात की आम्हाला आरक्षण पाहिजे, सगळं काही तीन चार महिन्यापासून जे काय ते चालतंय.
तुमच्या शब्दालाच आपलं प्रमाण आहे. कटाळा खरंच आलाय. शेवटचा केलाय प्रयोग आता. ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तर म्हणलं मी भाकर खाता खाता बोलू. मला फक्त एवढंच, मी लय प्रामाणिक, मला डाग नका लावू. हा नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो, तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं.